सर्वांना प्रथम सविनय जय भीम. आणि आजच्या वारली पौर्णिमेच्या निमित्तानं आपण सगळे इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे माझ्या वतीनं तरी मी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं आपण जागृत होत आहोत हे आता सिद्ध होत आहे. मी पुढचं बोलतो. आदरणीय महाकरुणी भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे मीराताई, भीमराव, बाळासाहेब या सगळ्या कुटुंबियांचं जे भैयासाहेबांचं योगदान आहे त्याची आपल्याला सगळ्यांना जाणीव झालेली आहे आणि ह्या जाणीवेतून हे सगळं आपण काम करत आहोत. त्याबद्दल सगळ्यांचे आभार. मी जास्त वेळ आता कांबळे साहेब किंवा इथे मी जो आलो तो कसा आलो तुम्हाला मी प्रथम सांगतो. माझे मी बोरिवलीमध्ये सत्याहत्तरमध्ये राहायला आलो, बोरिवलीमध्ये एस व्ही रोडला विजय सेलच्या बाजूला. परंतु आपलं धार्मिक तिथं त्यावेळेला काहीच नव्हतं. धार्मिक कुठलं काम निघालं तर मी तिथं पोचतो, मग ही मागाठाणं असेल, मग पंचशील असेल वगैरे असं. पण ही मी ज्या वेळेला मी अगोदर इथं येऊन गेलेलो आहे, पण कसा एकटा किंवा दोघे आलं नमस्कार केलं आणि गेलो. परंतु आज मी का आलो इथे? आज ज्या विषयाची इथं उजळणी होत आहे आमदारच्या बाबतीत, सर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी एक नन्ना मुन्ना बच्चा हूँ, देश का शिपाई हूँ, तसा मी आपल्या बौद्ध धर्माचा एक अनुयायी समजा, बौद्ध धर्माचा अनुयायी समजा. कसं आहे, हाच स्वाभिमान, हाच स्वाभिमान, पंचशीलेत प्राण, तुमच्यामुळे, तुझ्या कुंकुमामुळे, तुमच्या कुंकुमामुळे आहे मला मान. तसं माझं झालेलं आहे. मी लहान माणूस आहे, परंतु माझं नातं बाबासाहेबांच्या कुटुंबाशी जुळलेलं आहे. ते कसं जुळलं त्याचा मी जास्त ओव्हर करत नाही, परंतु ही लेख माझी नसून तुमची आहे. मी जरी कोकणातला, माझं गाव, माझं नाव पूर्ण सांगतो, माझं नाव पांडुरंग गणपत साळवी, माझं गाव मुक्काम वलंग महाड तालुक्यामध्ये, आणि मी सेंट्रल बँकेत नोकरी करून इथे राहायला आलो. परंतु वलंगचा सुद्धा इतिहास आहे, आपल्याला कदाचित माहिती असेल लोकांना. गोपाल बाबा वलंगकर अध्यक्ष समाज सुधारक. बाबासाहेब म्हणायचे भाषणामध्ये की मी जर सगळ्यांची नावं घेतले ना माझं एक नाव राहिलं तर माझं भाषण पूर्ण होणार नाही. आणि ते म्हणजे आद्य समाज सुधारक गोपाल वलंगकर, ते मिलिटरीमध्ये होते, त्यांची रावल्याला समाधी आहे, विद्वान लोक वगैरे सगळे बघायला किंवा त्यांचा पार्श्वभूमी ऐकायला जातात. तसं हे सांगायचं तात्पर्य असं आहे, मी त्या गावचा आहे, परंतु धार्मिक सामाजिक ही माझी ओढ आहे आणि म्हणून मी आज इथपर्यंत पोचलो. तुम्हाला दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगतो की मी इथे आलो, समूहच असावा ना, मग इथं समूह कसा जोडायचा? तो समूह जोडण्याला कारण ते म्हणजे आताची बहुजन पंचायत समिती. आणि तेव्हाची सगळ्यांना माहिती असेल, ज्या वेळेला आपले लोक शहरला राहायला गेले बाबासाहेबांनी, सॉरी हा, मी तत्वज्ञान सांगत नाही आहे, पण जसं आता आमच्या ताईंनी यांनी जसं अंगुलीमालाचं सांगितलं, वाचन पण पाहिजे. हे वाचन करताना त्या बहुजन पंचायतच्या बाबासाहेबांनी तिथं स्थापना केल्याच्या नंतर तिचं पूर्ण नाव असं आहे, कोकणस्थ महाज्ञाती पंचायत. कोकणस्थ महाज्ञाती पंचायत. कारण बाबासाहेब असे बोलले, गणपत कासारेच्या अंगणात लोक बसायचे, अरे तुम्ही एकत्र आलात पण इथे तुम्ही एकत्र राहायला पाहिजे, सुखादुखात आलं पाहिजे. मग ते कुठल्या माध्यमातून याल, त्याला काय विशिष्ट पाहिजे ना. आता हे माध्यम आहे मंडपेश्वरचं आपल्याला इथे एकत्र येण्यासाठी, तसं ते माध्यम कोकणस्थ महाज्ञाती पंचायत. आणि त्याचं नाव धर्मांतरानंतर काय झालं, बहुजन पंचायत, असा तो पाठ आहे. आणि मी मुंबईला आलो, कुठलं साधन नव्हतं. मग मी एक वर्ष सर, कांबळे सर, मी एक वर्ष बोरिवलीमध्ये फिरलो आणि एक वर्ष बोरिवलीमध्ये फिरून वीस पंचवीस कुटुंब एकत्र केली आणि मग बहुजन पंचायतची चारशे सदतीस नावाची शाखा स्थापन केली. आणि त्या शाखेतून मी इथं कामकाज करू लागलो. मग आंबेडकर कुटुंबाची आली, मग सहा डिसेंबरला अन्नदान करू लागलो. असा माझा तो जो प्रवास झाला. आणि आमच्या आज ह्या महिला आहेत आणि पदवीधर पण असतील होतील किंवा आमचे दुसरे गोपालबाबा वलंगकरांच्या नंतर तुम्हाला कदाचित माहिती असेल, आपल्याला प्रचार करण्याची साधनं काय होतं, नाच गाणं तमाशा, त्याच्यातून प्रचार करायचे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणायचे, माझी दहा भाषणं तर शाहिराचा एक पोवाडा. तसेच माझे चुलते के के साळवी दीनबंधू कलापथक इथे जर कोण असेल त्याला मिल कंपाऊंड कुलाब्याला जी मिल होती ना, मुकेश मिल, ऐकून माहिती असेल, तिथं दीनबंधू कलापथक या नावाने होतं. तर आज मला सांगायला म्हणजे अभिमान वाटतोय, त्यावेळेला ऑल इंडिया रेडिओवरती कामगार सभेमध्ये, कुठे ऑल इंडिया रेडिओवरती कामगार सभेमध्ये कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी तिथे कार्यक्रम व्हायचे. तिथे के के साळवे मी गाणं गायलं होतं, पोवाडा. तो दोन पोवाडे मी तुम्हाला फक्त सांगतो. हिना देशाचा आज आला, हिना देशाचा आज आला, गुलामगिरी मेळणी त्याला, याची गाठ बांधा हृदयाला, मुला मुलींना लावा विद्या पहाड चढायला. तो विद्येचा पहाड चढलेली आज आमच्या माता भगिनींची मुलं कांबळ्यांसारखे आहेत, ही इथे दिसत आहेत. दुसरं त्याने असं म्हटलं होतं, आधी वंदन करीतो रामजी पुता, आधी वंदन करीतो रामजी पुता, दीन दुबळ्यांचा तुझी नेता हो तुझी नेता. रामजी पुता, रामजी म्हणजे बाबासाहेबांचे वडील, पुता म्हणजे पुत्र. मी प्रथम वंदन कोणाला करतोय? रामजी पुता. हे माझं वलंगचं गाव आणि त्याची ओळख आहे. आणि मी फार विद्वान नाही, काय नाही, सेंट्रल बँकेत नोकरी केले आणि आज घडीला तुम्हाला सांगतो मोठेपण सांगत नाही आहे, परंतु सहकारामध्ये आणि ओबीसीमध्ये मी चळवळीमध्ये काम करतो. आपला बाजारचा संचालक आहे. त्याच्यानंतर आमचे हो, काही मंडळी ओळखतात आणि आमचे प्रायव्हेट सहकारी पतसंस्था आहे, एकशे वीस कोटीचा टर्नओव्हर आहे, उपाध्यक्ष आहे. कालच त्यांची जनरल बॉडीची मिटिंग झाली. सांगायचं तात्पर्य, आपण आता सहकारातून समृद्धीकडे वळायचं आहे. जर कुठे आपल्या बौद्धजन मग कुठलीही असो, पतसंस्था असेल, काय असेल, त्यांच्या कल्पनेप्रमाणे जर बाबासाहेब जन्मालाच आले नसते ती ही ह्या वास्तू ह्यानी त्यांचा दोष नाही, त्यांना रेडीमेड मिळालं, त्याने त्याचा दुरुपयोग केला. आपल्याला सदुपयोग कसा करायचा आहे तो आपल्या सगळ्यांनी आपली मतभेद विसरून आपण ह्याच्यासाठी कांबळे साहेब माझ्या जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्या पाठीशी राहील आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, काय चुकलं असलं तर माफ करा. आणि आत्ताच कांबळे साहेब, आत्ता नाना ओ नाना रवींद्र या पुढे या ना. हा, हे बौद्धजन पार्टीचे गटप्रतिनिधी पण आहेत आणि इकडचे कार्यकर्ते पण आहेत.
या पुढे या ना नाना.
मुद्दाम कारण ही एकमेकाला एकमेकाची जाणीव व्हावी ह्या भावनेतून आलेलं सन्मान हा. आणि काय चुकलं असं माफ माफ करा. नमो बुद्धाय, जय भीम.
या ठिकाणी या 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 शिंदे साहेब या ठिकाणी आपण रवींद्र शिंदे साहेब या ठिकाणी
रवींद्र रवींद्र सिंग यांना टोपण नाव नाना म्हणून ओळखतात.
साधू साधू. तिकडे बघा, फोटो काढतात. हा.
या ठिकाणी आपलं परत एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी शरणात येऊ आजचा कार्यक्रम संपन्न होईल.
एक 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 एक.